साखर पाणी दे साहेब.
हा
घ्या रे, घ्या सगळी. माझं फेमस वाक्य आहे I love you.
हा
लहान बाळ असू दे, मोठी म्हातारी असू दे, बापाय असू दे, पुरुष असू दे, I love you.
ते
आम्ही म्हणजे आता स्पष्ट सांगायचं म्हटलं तर आम्ही भाजपवाले, पण पण आम्हाला काही गोष्टी खटकल्या.
हा पण आता
Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
अरे वाकाय नाही, वाकाय नाही.
काय बरं आहे काय? नाही नाही, असं कसं?
साखर पाणी दे साहेब.
हा
घ्या रे, घ्या सगळी.
तू इथे कुठं बसू जागा तुमच्या बाजूला बसू.
I love you दादा इकडे म्हणा.
I love you म्हणायला लागलोय मी. हा असं कसं?
माझं फेमस वाक्य आहे I love you.
हा
लहान बाळ असू दे, मोठी म्हातारी असू दे, बापाय असू दे, पुरुष असू दे, I love you.
ते राहुल गांधींसारखंच आहे तुमचं, प्रेम द्यायचं, हा प्रेम वाटायचं.
प्रेम वाटायचं. वय वर्ष त्र्याहत्तर,
हा
अजून हृदयाने तरुण आहे, पायानं बाद झालो.
आहे महत्वाचं काय, सगळ्यांबरोबर तुम्ही तुमचं नातंच असं घट्ट आहे.
दाताने काय नाही,
हा
सकाळी दहा किलोमीटर चालते तेवढं.
नाव पाडलं ते.
मग काय तब्येत आता म्हणजे पायाचं काय सांगितलं आता?
मला बीपी नाही, शुगर नाही, फक्त पायात.
हा होय ना.
पायात काय झालं सांगतो मी का, कोरोनाच्या काळात मी रोज दहा वीस किलोमीटर फिरणारा माणूस, कोरोनाच्या काळात चार महिने मी खुर्चीत बसून राहिलो, ती पायाची ताकद गेली.
हा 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 अरे
आजार काय झाला नाही, खुर्चीत पाच महिने बसून काढले.
हॅलो, थांब थांब थांब, दोनच मिनिटात मोबाईल आहे घरात सगळे.
बाहेर आलो की इथं इथं पोलीस असायचे, बाहेर जाऊ नका, बाहेर जाऊ नका, बाहेर.
ते हा
मग ते बाहेर
गाणे आता इथंच आहे ना, इथं बाहेर गेलो.
हालचाल न झाल्यामुळे त्रास झाला,
पायाची ताकद गेली.
पायाचं हे झालं.
आणि वाचन ते वाचन अति वाचन झाल्यामुळे डोळे बाद झाले.
गाणं आता चालत यायला तिथनं ग, मध्ये रस्ता बंद आहे, चालत यायला नाही.
हाय, आम्ही बिनधास्त आहे.
काय बरं आहे आहे तुम्ही ताकदीनं आहे. आता ही निवडणूक बंटी साहेबांचीच आहे, त्यामुळे हा
नाही नाही, होय होय होय. आणि आम्ही म्हणजे आता स्पष्ट सांगायचं म्हटलं तर आम्ही भाजपवाले, पण पण आम्हाला काही गोष्टी खटकल्या, त्यामुळं आम्ही पूर्ण ताकदीनिशी, मी माझी काय फार मोठी ताकद नाही, पण जेवढं हा ह्या तोंडाने जेवढं चांगलं प्रचार करतील तेवढं केलेलं आहे.
हा पण आता असं म्हणू नका, ताकद आहे.
मला माझ भाऊ भाऊ मोठा पाच पाच शंभर लोक, पाचशे माणसं आहेत, पण तोंड चांगला आहे.
अरे अण्णा, आम्ही दोघं आहे का नाही?
हा आणि हे बघा, हे माझी दोन हरियाणा आहे, कुठे ना आहे कुठे हे हरियाणा, हे दोन
आम्ही दोघं आहे ना?
आलीच बघा ते आमची.
माझी बॅटिंग, दोन पोरं म्हणा वाटण्या त्यांची हे ठेवले मी,
हा वाटणे
एक गाळा ह्याला, एक गाळा त्याला.
सगळं ठरलेलं आहे आता.
मला नाही होय अण्णा?
फक्त
हा
अण्णा मला नाही.
तुला काय मला मला
अण्णा आता पाचही जणांच्या मागे आशीर्वाद तुमचा मोठा असणं गरजेचं आहे.
अगदी अगदी अगदी
हा आता चार दिवस जरा जोर पाहिजे, पण जरा हा जरा काही करून कोणा कोणीतरी करायला पाहिजे.
आहे आहे नाही चालू आहे.
हा जरा सगळे सगळे चांगले उमेदवार आहेत आणि ताकदीचे आहेत, चांगले उमेदवार, प्रामाणिक आहेत.
अगदी अगदी. आणि खरोखर चांगले गुण आहे म्हणजे हा हा.
बंटी साहेबांनी यावेळी सगळ्यांना म्हणजे हे केले, म्हणजे सर्वसामान्य लोकांना पुढे आणले.
ते चांगले उद्योग. हे बघा राजू नगर काल नुसतं बोलता बोलता विषय झाला, आज कॅनलचं काम चालू.
चालू केलं. आहेत सगळी चांगली आहेत. तुम्ही ही फरक बघा, तुम्हाला कसं जाणवेल. हा
अगदी शंभर टक्के.
अण्णा जाहीर अण्णा जाहीरनामा बी चांगला काढलाय साहेबांनी. जाहीरनामा बी आपला निघाला चांगला.
जाहीरनामा चांगला काढलाय,
मी ऐकला तो.
ऐकलं ना अण्णा? येऊ मी?
ये ये वाकू नको वाकू नाही नाही, मी म्हातारा होतो मी.
हा जरा पोचायचं आहे सगळीकडं. नाही नाही असं नाही, मी मग मग आशीर्वाद कोण देणार?
मग मी आशीर्वाद मला तुझ्यावर.
मग डोक्यावर तरी हटवा.
हा सर, मी म्हातारा करतो मला.
हा चालेल चालेल. नाही नाही खरंच.
अजून यंग.
अरे ते मला लाडकं पोरगं. उभा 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 समोर उभा. दोघं सगळे दोघं.
येतो अण्णा, काळजी घ्या.